माननीय आमदार श्री rohitdadapawar यांच्या विशेष प्रयत्नांमधून आपल्या कर्जत जामखेडमधील ऐतिहासिक शिवपट्टण किल्ला खर्डा या किल्ल्याच्या दुरुस्ती व मजबूतीकरणाच्या कामाचे भूमिपूजन तसेच वखार महामंडळाचे नवीन गोडाऊन इमारत खर्डा आणि जामखेड ते खर्डा रस्त्याचे लोकार्पण शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता शिवपट्टण किल्ला खर्डा येथे माननीय खासदार पद्मविभूषण श्रीयुत शरदचंद्ररावजी पवार साहेब, माननीय खासदार छत्रपती शाहू महाराज, माननीय श्री श्रीमंत भूषणसिंहराजे होळकर साहेब, माननीय खासदार श्रीयुत निलेशजी लंके साहेब, माननीय श्रीयुत प्रवीणदादा गायकवाड अध्यक्ष संभाजी ब्रिगेड यांच्या प्रमुख उपस्थितीत होत आहे. या ऐतिहासिक कार्यक्रमास आपण आपल्या मित्रपरिवारांसोबत आणि आप्तेष्टांसोबत मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. अधिक माहितीसाठी संपर्क शहाण्णव शहाण्णव तीनशे तीस तीनशे तीस. धन्यवाद. आयोजक माननीय आमदार श्रीयुत rohitdadapawar मित्रमंडळ, कर्जत जामखेड.